नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीडच्या परळी तालुक्यातील शेतकरी सहदेव सातभाई यांच्यावर झालेला खुनाचा प्रयत्न आणि लाखोंची लूट या प्रसंगी पोलिसांनी लगेचच कारवाई करत वाल्मिक कराड आणि समर्थक रघुनाथ फड गँगवर थेट मोकोका लावला होता. यात सात जण आरोपी ठरले होते, पण आता या खटल्याला मोठं वळण मिळालं. अप्पर पोलीस महासंचालकांनी या गँगमधील पाच आरोपींवर मोकोका रद्द केलाय. एवढा मोठा निर्णय का आणि कसा घेतलाय हा मोठा प्रश्न आहे. म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात सहदेव सातभाईवर हल्ल्याची घटना घडली. लोखंडी रोड, फरशी काडी याचा वापर करून त्यांना गंभीर जखमी करण्यात आलं आणि त्याच्या खिशातील दोन लाख सत्तर हजार रुपये देखील जबरदस्तीने हिसकावून घेतले गेले. आणि त्याचबरोबर पोलीस तपासात या हल्ल्याचे नाते फड गँगशी उघड झाले, ज्याचे प्रमुख होते रघुनाथ फड, धनराज उर्फ राजाभाऊ फड. या टोळीमध्ये वाल्मिक कराडचा विश्वासू सहकारी गीते आणि पुढचे चार सदस्य म्हणजेच जगन्नाथ फड, सो संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे आणि विलास गीते यांना आरोपी करण्यात आलं. या आरोपानुसार पोलिसांनी या सात आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण केले याचा वापर संघटित गुन्हेगारीवर केला जातो. मोकोका लागू असताना आरोपींना नियमित गुन्हेगारी कारवाईपेक्षा अधिक कठोर शिक्षा मिळू शकते. पण त्याआधीच अप्पर पोलीस महासंचालकाच्या आदेशानुसार या प्रकरणातील पाच आरोपींवर मोकोका रद्द करण्यात आला. ही पाच मोकोका रद्द पाठ पाठिंबा असलेल्या आरोपींमध्ये गीते, जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे आणि विलास गीते यांचा समावेश आहे. तर रघुनाथ फड आणि धनराज फड यांच्यावर मोकोका कायम राहील, कारण त्यांचा गुन्हेगारी इतिहास अधिक गंभीर आणि संघटित आहे. या निर्णयाने स्था स्थानिक नागरिकांमध्ये अनेक प्रश्न आणि भीती निर्माण झाली आहे. गीतेसारखे आरोपी अद्यापही फरार असतानाही त्यांच्यावरचा कठोर कायदा रद्द करणं योग्य आहे का? लोकांना वाटते की हा निर हा निर्णय निय न्यायप्रणालीवर नकारात्मक परिणाम करू शकतो आणि गुन्हेगारांना प्रोत्साहन देऊ शकतो. पोलिसांनी अद्यापही या निर्णयामागचे कारण आणि स्पष्ट सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे सरकारच्या कारवाईवर प्रश्न निर्माण होत आहे. गेल्या काही महिन्यात बीड जिल्हा गुन्हेगारीसाठी नाट्यमय ठिकाण बनलं आहे आणि खून, खंडणी, दरोडा अशा गुन्हे गुन्ह्याची वाढ झाली असून प्रशासनाने कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. मात्र हे पाच आरोपींवर मोकोका रद्द झाल्याने ही कारवाई अजूनच परिणामकारक आहे असा प्रश्न पडलाय.